नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नागपूर सावनेर शहरात होळी सण मोठ्या उत्साहाने साजरा. सावनेर शहरात व तालुक्यामध्ये होळीचा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी पोलिसांनी मोठा बंदोबस्त लावून होळी उत्सवात कोणत्याही प्रकारचा बाधा येऊ नये म्हणून प्रत्येक चौका चौकात पोलीस तैनात करण्यात आले होते. होळीच्या पहिल्या दिवशी होळी पेटवून चालत असलेली परंपरा कायम सावनेर शहरात व तालुक्यात दिसताना दिसली. सावनेर शहरा खेडकर लेआउटमध्ये पहिल्या दिवशी पूजा अर्पणा करून होळी पेटवण्यात आली, तर दुसऱ्या दिवशी रंग उधळून होळी सण साजरा करण्यात आला. यावेळी परिसरातील लहान मुलासह तरुण मंडळी तसेच महिलांनी संगीताच्या तालावर एकमेकांना रंग लावून समाजाप्रती असलेली प्रेम भावना लक्षात आणून दिली. या होळी उत्साहात प्रत्येक जणाने भाग घेऊन एकमेकांना रंग लावून भाईचारा दाखविला. यावेळी सावनेर शहरातील नवनिर्माण समूहाचे अध्यक्ष देवेंद्र दलाल, सीईओ उमेश काळे व इतर मित्र मंडळी मोठ्या उत्साहाने होळी उत्साहात सामील झाले होते. सावनेर तालुका रिपोर्ट पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.